रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय व ज्युनियर कॉलेज मांडवे. ध्येय निश्चित असेल तर यश हमखास मिळते. रत्नत्रय शैक्षणिक संकुलात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सौरभ अतुल गांधी, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ, अकलूज यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांचं संचलन कवायत झाले. विद्यार्थ्यांची स्वातंत्र्य दिनाची भाषणं झाली. तसेच मंथन दहावी बारावीमध्ये क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सौरभ अतुल गांधी यांनी विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना आपले ध्येय निश्चित केलं पाहिजे. ध्येय निश्चित असेल तर यश हमखास मिळते. अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मोबाईल व इंटरनेटचा वापर कमी केला पाहिजे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करून आपलं लक्ष साध्य केलं पाहिजे, असं विद्यार्थ्यांना प्रतिपादन केले. रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीचे कोषाध्यक्ष मिहिरभाई गांधी यांनी संस्थेच्या प्रगतीची स्तुती केली व संस्थेच्या अनेक शाखा सुरू करून रत्नत्रयचे नाव कानाकोपऱ्यात पोहोचवू, त्यासाठी संस्थेचे सर्व संचालक मंडळ तत्पर राहील अशी ग्वाही दिली. संस्थेचे सचिव माननीय श्री प्रमोद भैया दोशी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनंतलाल दादा दोशी यांनी स्वातंत्र्य दिनाची माहिती सांगून देशाला स्वातंत्र्य सहज मिळालं नाही, त्यासाठी अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. या कार्यक्रमासाठी सदाशिवनगरचे प्रथम नागरिक सरपंच वीरकुमार भैया दोशी, मृणालिनी भाभी दोशी, संस्थेचे संचालक बाहुबली दोशी, निवास गांधी, अजय गांधी, वसंत ढगे, रामदास कर्णे, रामभाऊ गोफणे, संदीप शहा, सुरेश धाईंजे, चंद्रकांत तोरणे, वैभव मोडासे, सतीश बनकर इत्यादी मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता मोहिते यांनी केले व आभार प्रदर्शन शहनाज शेख यांनी केले.